छत्रपती शिवाजी महाराज की. रामोशन सारखा आवाज पाहिजे, रामोशी बेडर बेरड सारखा आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा. आज या आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गोर गरिबांचे नेते, बहुजनांचे नेते, ओबीसींचे नेते, भटक्या विमुक्तांचे नेते, अठरा पगाड जातीचा देवाभाऊ आपल्याला अपेक्षित होता आणि आज ते स्टेजवर आलेले आहेत. आपण आवडीने देवाभाऊ म्हणतो, खऱ्या अर्थानं एक आपुलकी असते, एक नातं असतं आपुलकीचं, आणि ती नातं महाराष्ट्रातल्या अठरा पगड बहुजन समाजाने ज्यांना पदवी दिली देवाभाऊची, ती देवाभाऊ आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबासाहेब या ठिकाणी आलेले आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत. ज्या व्यक्तींनी भाऊ खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगावं असं वाटतं, ज्या व्यक्तीने माझं काही नसताना प्रत्येक जयंतीमध्ये मला सहकार्य केलं, प्रत्येक जयंतीमध्ये मला जी काय माझ्यावरती जबाबदारी यायची संघटनेची आणि ती संघटनेची जबाबदारी पार काढण्याचा प्रयत्न केला, त्या पाठीमागं एकमेव व्यक्ती अशी होती, ते म्हणजे प्रकाश शेठ धाडीवाल. गेल्या चौदा वर्षापासून आपल्याला लाखो समाजाचं या ठिकाणी अन्नदान करत आहे. त्यांचंही स्वागत टाळ्या वाजून केले पाहिजे. भाऊ या ठिकाणी स्टेजवरती आहेत. सर्व माझे मित्र, आमदार साहेब, सर्व आदरणीय व्यासपीठ, खऱ्या अर्थानं रामोशी बेडर बेरड समाजाच्या स्वातंत्र्य काळानंतर अनेक मागण्या प्रलंबित होत्या, त्या मागण्या सर्व मांडल्या आणि त्या पूर्णही झालेल्या आहेत. पण खऱ्या अर्थानं आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा इतर मुद्दे असतील, त्यावेळेस आपल्याला कर्नाटकची आठवण येते आणि कर्नाटकामध्ये बेडर एस टी मध्ये आहेत, बेरड एस टी हिजएनटी मध्ये आहे आणि महाराष्ट्रात रामोशी हिजएनटी मध्ये आहे. त्या करता आपण आज आपले महंत आपण या ठिकाणी गुरुदेव आपले बोलावलेले आहेत बेडर समाजाचे, त्यांचंही टाळ्या वाजवून आपण सर्व समाज बांधवांनी आपलं स्वागत करायचं.
आपल्या मागण्या पण होत्या. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती झाली पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झालं, ज्या राजाने देशाकरता, महाराष्ट्राकरता, अठरा पगड जातीकरता जो फासावरती गेला त्या राजाची जयंती होत नव्हती. ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होता, त्यांना महापुरुषांच्या यादीत आणलं आणि त्यांची सरकारी जयंती साजरी झाली. महाराष्ट्रभर आपण सरकारी जयंती साजरी करतो, ती फक्त देवाभाऊमुळे झाली. आपल्या राजाचं पोस्टाचं तिकीट असेल, आपल्या राजाच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ जे कधीही रामोशी बेडर बेरड समाजाने स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं, असं आर्थिक विकास महामंडळ बनलं. डाव्या साईडला भाऊ या ठिकाणी सावे साहेबांना, या ठिकाणी सावे साहेब आले नाही, पण त्यांचंही मनापासून या ठिकाणी टाळ्या वाजून आपण स्वागत केलं पाहिजे. महामंडळामध्ये अनेक आपले जे समाज बांधव, गोरगरीब माझ्या माता भगिनी ज्या रोज उठून दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात, त्या ठिकाणी त्यांचं अजून अनेक काय त्या ठिकाणी त्यांचं ते चुकीचे काही गोष्टी त्या ठिकाणी घडतात. गोरगरीब जनता आहे, यांच्याकरता देवाभाऊंका आपण विषय मांडला, तो विषय गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्या बहुजनांच्या नेत्याने मांडला, त्यांच्याकरता सुद्धा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे त्या ठिकाणी जोरदार. आणि ते मान्यही झाला, महामंडळ आपलं मान्य झालं, महामंडळ आपलं चालू झालं, आर्थिक विकास महामंडळ झालं. अनेक आठ मागण्या आपल्या होत्या. मित्रांनो, आपले अनेक महापुरुष आहेत. खऱ्या अर्थानं जे बेडर केनप्पा आहेत ते आपलं दैवत आहे, सिंदूर लक्ष्मण आपलं दैवत आहे, बहिर्जी नाईक असन, उमाजी नाईक असन, यांचं जेवढं खतरनाक सगळं त्या याच्यामध्ये साम्राज्य होतं आणि त्यांचं आजपर्यंत कुठं टपरीलाही नाव नव्हतं भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये. पाच I T I कॉलेजला आपल्या राजांची नावं लागली. खऱ्या अर्थानं तो विषय गोपीचंद शेट्टी मांडला आणि भाऊने ते पूर्ण केला. मित्रांनो, याच्यामध्ये खास करून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की अनेक आपल्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मोजायच्या म्हणत आपल्या सर्वांना माहित आहे, कारण देवा भाऊ आपण कोण मानतो? आपला देव मानतो. म्हणून <clears throat> त्या ठिकाणी अनेक आपल्या मागण्या मान्य झाल्या. आपल्याला आज या ठिकाणी बाकीचे जे जो आपल्याला गिफ्ट मिळणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाऊ एक आनंदाची लाट आहे. आपल्याला काय मिळतंय काय मिळतंय, नानाने तर बाईट टाकलेली आहे की आपल्याला एक गिफ्ट मिळणार आहे, एक आनंदाची बातमी या ठिकाणी भाऊ देणार आहेत. आणि जे स्वराज्यानंतर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जे छत्रपतींच्या याच्यानंतर बहिर्जी नायकांनंतर सर्व साम्राज्य ही झाल्यानंतर आद्यक्रांती राजे उमाजी नायकांचं त्या ठिकाणी अनेक एक मागणी मोठी आपण महाराष्ट्रामध्ये आपण करत होतो आणि ती मागणी आपली मान्य झालेली आहे.
आज खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण होणार आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी अनेक लोक भाऊ या कोरोनामध्ये संघटनेचे आम्हाला सोडून गेले, ते सुद्धा त्यांचंही या ठिकाणी त्यांची अपेक्षा होती की उमाजी नाईकांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, पण कुणी आम्हाला जवळ घेतलं नाही, कुणी आमच्या डोक्यावरती हात ठेवला नाही, आमचा तिरस्कार करत राहिले, समाजाचा इतिहास दडपण्यात आला. आणि खऱ्या अर्थानं भाऊ आपण त्या याच्यामध्ये आल्यानंतर आपण काय आमच्या लोकांमध्ये पाहिलं हे आज या ठिकाणी आपल्याला आपण दाखवून दिलेलं आहे. अनेक मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. भाऊ याच्यामध्ये खूप काय आपण दिलेलं आहे, पण यामध्ये आपण ज्यावेळेस सही केली, आदेश खाली दिला की तात्काळ कारवाई करावी कलेक्टर साहेबांना, दुडी साहेबांना, आणि त्या ठिकाणी दुडी साहेबांपर्यंत ते पत्र आलं. मित्रांनो, तीन चार वर्ष या कामाला लागतात. दुडी साहेबांनी फक्त पंधरा दिवसामध्ये हे काम पूर्ण केलं. आपलं सगळ्या ऑर्डर आहेत, सगळ्या ऑर्डर झाल्या. दुडी साहेब असतील, तहसीलदार इथले तहसीलदार असतील, बाबाराजे असतील, त्या दिवे गावातले सर्व ग्रामस्थ असतील, या ठिकाणी ज्यांचं हे ज्यांनी जी आर्किटेक्ट म्हणून ते केलेलं आहे ते पाटील साहेब असतील, या सर्वांकरता टाळ्या वाजून या ठिकाणी आपण त्यांचंही केलं पाहिजे. यामध्ये ज्यांनी आमच्याकरता केलं तेवढंच आम्ही त्यांच्याकरता टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करू शकतो, कारण आमच्या आमच्या करता कोणी केलेलं नाही किंवा आम्हाला देण्याकरता काय नाही. रामोशी समाजामध्ये फक्त ही जात इमानदार मानल्या जाते, दिलेला शब्द पाळणारी जात मानल्या जाते. शब्द दिला तर मुंडकं कापून देणार दुसरे करता ही जातीचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी मी शब्द देतो भाऊ की अख्ख्या आयुष्यभर जोपर्यंत हा इतिहास महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहणार आहे, आपली पाठ भारतीय जनता पार्टीची पाठ कधीही आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आपल्याला शब्द देतो. भाऊ, अनेक मागण्या आपण पूर्ण केलेल्या आहेत, पण मागण्या संपत नाहीत. यामध्ये महामंडळ आपण केलं, पण आमच्या गोरगरीब जनतेला नाही जमीन आहे, नाही कोणतं एक गुंठा त्या ठिकाणी एक गुंठा त्या ठिकाणी कुठलं काय आहे. भाऊ, याच्यामध्ये एक लाखाचं माझी इच्छा आहे की एक लाखाचं जी कर्ज आहे ती कर्ज पाच लाखापर्यंत आमच्या महिलांकरता, आमच्या तरुणांकरता करावं.
एक थेट कर्ज आहे, ती थेटचं कर्ज आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट सरकार त्याच्याशी निगडीत आहे. पण त्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे की आमच्या गोरगरीब जनतेचं घर सोडून काही नाही, त्यामुळं ती जी आट आहे, शिथिल आट त्याची जे हे आहे त्या याच्यामध्ये दोन जामीनदार आणि ती लाख रुपये आता जे दिलेला आहे त्याच्यावरती बोजा चढला जातो घरावरती. बोजा चढला तरी हरकत नाही, त्यांना भरण्याचं त्या ठिकाणी हे आहे. पण त्या ठिकाणी एवढंच मी आपल्याला सांगतो की पाच लाख रुपये जर दिलं तर जामीनदार फक्त आम्ही देऊ शकत नाही, नाही तर आम्हाला जामीनदार होतच नाही कुणी, त्यामुळे जामीनदार आम्ही देऊ शकत नाही भाऊ. पाच लाखाचं झालं तर माझ्या आया बहिणी ज्या दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात त्या ठिकाणी त्यांना ते स्वतःचे बिझनेस त्या ठिकाणी चालू करून ते काम करू शकतात भाऊ. याच्यामध्ये निकष, आर्थिक निकष आपण करावं. अनेक महामंडळ झालेले आहेत. दुसरी माझी मागणी आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. भाऊ, आपण आर्थिक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये आपण अनेक लोकांचे म्हणजे अनेक चार लाखापेक्षा पाच लाखापेक्षा मराठा समाजाचे त्या ठिकाणी उद्योजक आपण बनवलेले आहेत. भाऊ, माझी एकच इच्छा आहे की आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण कधीही मागं सरणार नाही ही आम्हाला खात्री आहे. आमचा एक अजून एक त्याच्यामध्ये आहे की पुढल्या दोन वर्षामध्ये भाऊ माझे किमान रामोशी बेडर बेरड समाजाचे दहा हजार मुलं माझे उद्योजक झाली पाहिजेत भाऊ, एवढे आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी आपलं दहा लाखाचं, पंधरा लाखाचं, वीस लाखाचं जे कर्ज आहे, पन्नास लाखाचं जे कर्ज आहे त्या ठिकाणी बँका आता ह्या कर्जाला मी सगळ्यांना सांगतो की आपल्याला त्या ठिकाणी काही का होईना आपलं मॉर्गेज मोठं कर्ज असलं तर द्यावं लागतं, पण त्यामध्ये काही अट शिथिल करून त्या लोकांना ती कर्ज मिळलं पाहिजे. आणि त्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी सांगतो की जे कर्ज आपल्याला मिळणार आहे त्याचं रुपया ना रुपया इमानदारी जशी जात आपल्या रुपया ना रुपया आपण परत सरकारला ती केलं पाहिजे, ही आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगतो. भाऊ, महाराष्ट्रामध्ये आपण जबाबदारी मला दिली ती त्रेपन्न मतदारसंघ आपण मला दिलते की नाना याच्यामध्ये जाऊन तुम्ही प्रचार करायचा, आपल्या समाजाला जागृत करायचं. तो प्रचार भाऊ मी त्या ठिकाणी त्रेपन्न मतदारसंघामध्ये केला आणि त्रेपन्न मतदारसंघामध्ये प्रचार करून माझा रामोशी बेडर बेरड समाज एक जीवाने एकजुटीने मागे राहिला. अठ्ठेचाळीस आमदार त्याच्यापैकी निवडून आलेले आहेत भाऊ. त्या ठिकाणी खारीचा वाटा माझ्या समाजाचा आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. यामध्ये रामोशी बेडर बेरड समाजाला मी एवढंच सांगतो की आपले जी कामं झालेली आहे, सर्व काय झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. भाऊ, आज आपण या ठिकाणी येणार, अनेक बहुजन समाजाच्या नेत्यांचे मला फोन आलेले आहेत, ओबीसी नेत्यांचे मला फोन आलेले आहेत की आपण नाना हा विषय भाऊंसमोर मांडावा, आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आम्हाला येऊन देणार नाहीत, म्हणजे थोडं हे वातावरण थोडं हे असल्यामुळं. पण भाऊ, मी सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या वतीने, भटक्या विमुक्तांच्या वतीने, माझ्या गोरगरीब अठरा पगड जातींच्या वतीने आपल्याला एवढं सांगतो की मी त्यांना जी सांगितलं ती आपल्याला सांगणार आहे. मी त्यांना सांगितलं की देवा भाऊ आपल्याकरता आहे, आपल्याला कधी आपल्याकरता चुकीचं होऊन देणार नाही आणि तो शब्द मी त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि देवा भाऊनी जे शब्द दिला होता की ओबीसीच्या आरक्षणाला कुठला धक्का न लावता बाकीचं जे काय करायचं ते करणार आहे आणि शब्द पाळला त्या ठिकाणी भाऊंनी ओबीसीला कुठलाही धक्का न लावता बाकीचं जे काय असेल ते त्या ठिकाणी झालेलं आहे. मी भाऊ या ठिकाणी एवढंच सांगन, महाराष्ट्रातला रामोशी समाज एकत्र झालेला आहे. आता ह्या ज्या मागण्या आपण पूर्ण केलेल्या आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री काय योजनेचं नाव? नाही नाही मुख्यमंत्री भाऊ मुख्यमंत्री सन्मान यात्रा महाराष्ट्रभर आम्ही आठ तारखेपासून या ठिकाणी चालू करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये जाऊन देवाभाऊनी काय केलं, भारतीय जनता पार्टीने काय केलं, महायुतीने काय केलं हे आपल्या लोकांसमोर मांडणार आहे. त्या ठिकाणी अनेक अडचणी मला येऊ शकतात, कारण मला त्या ठिकाणी हे केलं किंवा बहुजन समाजाचं किंवा ओबीसी समाजाचे असे असे काही अडचण तयार झालेले आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही जर यात्रा काढली तर अडचण येऊ शकते. तर मी त्यांना एक सांगितलं आहे की मी रामोशी बेडर बेरड आहे, मी माझ्या भाऊंचं जे आहे ते लोकांसमोर मांडायचं माझं काम आहे. जे माझ्या समाजाचा किंवा इतर समाजाचं जे गैरसमज झालेला आहे ते काढण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो भाऊ, अडचण काहीच नाही, बहुजनांना कुठली अडचण नाही, कुठले धक्का लागलेला नाही, काही झालेलं नाही. काही थोडीफार लोक त्याच्यामध्ये येऊन ती त्याचा भाव करत आहेत. फक्त एवढीच काळजी सगळ्यांना वाटते भाऊ. आणि त्या ठिकाणी म्हणजे आता इलेक्शन जे इलेक्शन आलं, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे नगरपालिकेचं इलेक्शन आलं, आम्हाला हक्काने ओबीसींना कुठं ना कुठं त्या ठिकाणी आमच्या ताटामध्ये काही ना काही पडणार आहे. आणि त्या ठिकाणी हे आरक्षण आपण त्या ठिकाणी गेल्यामुळं आपल्या याच्यामध्ये काही लोकांना थोडी शंका निर्माण झालेली आहे. पण मला विश्वास आहे की देवा भाऊ असं एकही गोष्ट करू शकत नाही, आपला हक्क कधीही कुणाला दुसऱ्याला देऊ शकत नाही, हे विश्वास आपला आहे. मी फक्त या ठिकाणी एवढंच सांगेन की आज रामोशी बेरड बेरड समाज, भाऊ तुम्ही आमचे राम आहे. रामोशी बेरड बेरड समाज हा लक्ष्मणासारखा आपल्या पाठीमागं महाराष्ट्रातला सत्तर लाख समाज आहे. आणि वेळ पडली तर बजरंग बलीचं सुद्धा रूप घेऊन आपल्यावरती जो चाल करून येईल, जो रावण चाल करून येईल, त्याला दहन करण्याची सुद्धा शक्ती आमच्यामध्ये आहे, असं या ठिकाणी शब्द देतो. मी परत एकदा माझ्या समाजाला वर हात करून मुठ्ठी आवळाय सांगतो, आज आपली जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या खंडेरायाला स्मरून आपण एवढंच या ठिकाणी मी आपल्याला मागतो की आपल्या भाऊंच्या मागं ताकदीने उभं राहा. धन्यवाद. जय मल्हार, जय उमाजी.
आता हात वरती केले तर घोषणा द्या. बोला येळकोट येळकोट.